सर्वांना प्रभू येशू ख्रिस्ताच्या पवित्र नावात सलाम. देवाची स्तुती करतो की आज या सायंकाळच्या वेळेस परमेश्वर देवाने परत एकदा त्याच्या वचनाची सेवा करण्यासाठी ही वेळ आपल्या जीवनामध्ये दिलेली आहे, त्याबद्दल देवाची स्तुती करू आणि देवाच्या नावाला धन्यवाद देऊ. या प्रियांनो, आपण आजचा जो मननाचा शास्त्र भाग आहे तो आपण वाचन करू. मत्तयाचे सुवर्तमान याचा पाचवा अध्याय आणि वचन तेरा आपण वाचून घेऊ. तुम्ही पृथ्वीचे मीठ आहात, पण जर मिठाचा खारटपणाच गेला तर तो खारटपणा त्याला कशाने आणता येईल? पुढे ते बाहेर फेकले जाऊन माणसांच्या पायाखाली तुडवले जाण्यापलीकडे त्याचा कसलाच उपयोग नाही. देवबाप करो या वाचलेल्या वचनावर आशीर्वाद देवो. आपण दोन शब्दाची प्रार्थना करू. प्रभुदेवा, धन्यवाद देतो, स्तुती करतो. परमेश्वरा, ही सायंकाळची वेळ आमच्या जीवनामध्ये तू दिली त्याबद्दल आभार मानतो. आणि या सायंकाळच्या समय परमेश्वरा, तुझे वचन तू आम्हाला देत आहे, तुझ्या वचनाचे मार्गदर्शन तू आम्हाला करत आहे, याबद्दल देखील देवा मी आभार मानतो. आणि म्हणून देवा, आजचे हे वचन माझ्यासाठी आणि परमेश्वरच्या मंडळीसाठी आणि जे ऑनलाईनच्या माध्यमातून आजचे वचन ऐकत आहे त्या सर्व प्रियजनांसाठी परमेश्वर पित्या आजचं हे वचन तू आशीर्वादाचं कर. आणि परमेश्वर पित्या, या वचनाच्या द्वारे आमचे आध्यात्मिक जीवन अधिक ना अधिक तू मजबूत कर. सर्व काय परमेश्वरा तुझ्या हाती सोपतो आहे. आजच्या या वचनातून बोलण्यासाठी तुझी कृपा, तुझ्या पवित्र आत्म्याचे मार्गदर्शन तुम्हाला कर. ही प्रार्थना प्रभू येशूच्या नावात मागतो म्हणून तो आहे, आमेन. प्रियजनांनो, या ठिकाणी आपण परमेश्वराचं वचन हे वाचन केलेलं आहे. आणि ज्यावेळेस प्रभू येशू ख्रिस्ताचं जीवनचरित्राकडे पाहतो किंवा प्रभू येशू ख्रिस्त या भूतलावरती असताना प्रभू येशू ख्रिस्ताच्या काळातील काही घटना आपण पाहतो, त्यावेळेस पहा, प्रभू येशू ख्रिस्त हा लोकांना अनेक उदाहरणाच्या द्वारे किंवा अनेक दाखले देऊन प्रभू येशू ख्रिस्त लोकांना बोध करत असे. प्रभू येशू ख्रिस्त हा लोकांना मार्गदर्शन हे करत असे. अनेक उदाहरणं, अनेक दाखले प्रभू येशू ख्रिस्त हा लोकांना देत असे.
आणि म्हणून प्रियानो, त्याच्यामधूनच आपण जो शास्त्रभाग वाचन केला त्यामध्ये मिठाविषयी या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून वचन असं म्हणतं की तुम्ही पृथ्वीचे मीठ आहात. एक या ठिकाणी आम्हा ख्रिस्ती विश्वासणाऱ्या जनांना एक प्रतीक या ठिकाणी दाखवलेलं आहे. अनेक गोष्टींचे प्रतीक देखील प्रभू येशू ख्रिस्ताने दाखवलेले आहे. आणि त्यामधून एक ख्रिस्ती विश्वासणाऱ्या व्यक्तीला पृथ्वीचं मीठ असं म्हटलेलं आहे. आणि जर आपण मिठाविषयी जर प्रियजनांना आपण पाहिलं तर मिठाचे आम्हाला अनेक गुणधर्म हे आम्हाला पाहावयास मिळतात. प्रियानो, मिठाचे अनेक गुणधर्म हे आहेत आणि ते आम्हाला आमच्या अनुभवास येतात किंवा आम्हाला पाहावयास मिळतात. आणि म्हणून पहा, जर आपण मिठाविषयी पाहिलं, कारण प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो की तुम्ही पृथ्वीचे मीठ आहात. आणि जर आपण या मिठाविषयी जर पाहिलं तर त्याचे गुणधर्म पहा. पहिली गोष्ट आपण पाहतो तर पहा, मिठाविषयी पाहत असताना मीठ ही एक स्वस्त वस्तू आहे प्रियजनांनो. मीठ जे आहे ते एक स्वस्त वस्तू आहे. आणि म्हणून पहा, ज्यावेळेस या मिठाविषयी पाहतो तर मीठ हे प्रत्येक लहान मोठ्या किराणाच्या दुकानावरती आम्हाला आढळून येतं किंवा प्रत्येक किराणाच्या दुकानावरती मीठ हे आम्हाला दिसतं. आणि प्रियानो, हे मीठ स्वस्त असल्या कारणाने आपण पाहतो स्वस्त असतं मीठ. आणि म्हणून हे मीठ जे आहे ते बाहेर कुठेतरी एखाद्या पिशवीमध्ये, पोत्यामध्ये, कुठेतरी एखाद्या ठिकाणी मीठ हे ठेवलेलं असतं. इतर वस्तूविषयी पाहतो आपण तेव्हा पहा, ज्या किमतीच्या वस्तू आहेत, जास्त किंमत आहे, तर त्या वस्तू प्रियजनांनो कुठेतरी एखाद्या शोकेसमध्ये, कुठेतरी एखाद्या चांगल्या ठिकाणामध्ये प्रियजनांनो ते जे मीठ असतं दुकानामध्ये ते ठेवलेलं असतं. परंतु ज्यावेळेस आपण या मिठाविषयी पाहतो तर मीठ एक स्वस्त वस्तू असल्या कारणाने तर हे मीठ जे आहे ते बाहेर कुठेतरी प्रियजनांनो ठेवलेलं असतं, एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये किंवा प्रियजनांनो जे काही पोते असतात त्याच्यामध्ये ते ठेवलेलं असतं.
आणि म्हणून यावरून आम्हाला समजतं की मिठाला काहीच किंमत नाही. मिठाला किंमत नसल्या कारणाने ते बाहेर ठेवलेलं असतं. जसं इतर वस्तू जर आपण पाहिली, जर साखर आहे हिला किंमत आहे, तेल आहे त्याला किंमत आहे, किंवा साबण असो, तांदूळ असो, डाळ असो, या ज्या वस्तू आहेत प्रियजनांनो, त्या वस्तूंना किंमत आहे. आणि म्हणून प्रियजनांनो या वस्तूंना एखाद्या चांगल्या ठिकाणी ते ठेवलेलं असतं, परंतु मीठ हे बाहेर ठेवलेलं असतं. परंतु प्रियजनांनो, जर या मिठाविषयी जर आपण पाहिलं, जरी त्याला किंमत नाही, अगदी कमी किंमत आहे, परंतु प्रियजनांनो या मिठाचा महत्व हा खूप मोठा आहे. जरी मिठाला किंमत नाही, परंतु त्याचे महत्व जे आहे तो खूप मोठा आहे. प्रियजनांनो, त्याला महत्व दिलं गेलेलं आहे. कारण जर प्रियजनांनो मीठ जर आपण एखादी वस्तू बनवत आहोत, खाद्यपदार्थ जर समजा भात आपण बनवत आहोत, भातामध्ये मीठ नाही तर त्या भाताला महत्व नाही. जर आपण प्रियजनांनो काहीतरी भाजी बनवत आहोत आणि त्या भाजीमध्ये मीठ नाही तर त्या भाजीला देखील महत्व नाही. तसं प्रियजनांनो या ठिकाणी आपण पाहतो की मिठाला किंमत ही आहे, जरी किंमत कमी आहे परंतु त्याला महत्व हे आहे. तसं प्रियजनांनो एक प्रभू येशू ख्रिस्त या ठिकाणी आम्हाला म्हणतो की तुम्ही पृथ्वीचे मीठ आहात. आणि या जगामध्ये राहत असताना एक ख्रिस्ती व्यक्तीविषयी किंवा आम्हा विश्वासणाऱ्या लोकांविषयी जर आपण विचार केला तर जसं प्रियजनांनो मिठाला या जगामध्ये किंमत नाही परंतु त्याचे महत्व हे अधिक आहे. तसं प्रियजनांनो ख्रिस्ती व्यक्तीविषयी, एक विश्वासणाऱ्या व्यक्तीविषयी जर आपण पाहतो तर जरी प्रियजनांनो आज विश्वासणाऱ्या लोकांना जगामध्ये किंमत नसते. आज समाजामध्ये आम्हा विश्वासणाऱ्यांना कदाचित किंमत नसेल, आम्हाला महत्व दिलं जात नसेल. एखादीकडे आपण नोकरी करतो, एखाद्या ऑफिसमध्ये आपण असतो, कदाचित त्या ऑफिसमध्ये आम्हाला महत्व दिलं जात नसेल, जगातल्या लोकांमध्ये आम्हाला महत्व दिलं जात नसेल. आणि प्रियजनांनो याप्रमाणे आपण जसं मिठाला एका दुकानामध्ये, किराणाच्या स्टोअरमध्ये कुठेतरी बाहेर ठेवलेलं असतं, तसं प्रियजनांनो, आम्हा विश्वासणाऱ्या लोकांना कुठली तरी एखादी जागा जी वेगळी आहे त्या ठिकाणी आम्हाला राहायला दिलं जात असतं, म्हणजे आम्हाला त्या ठिकाणी महत्व दिलं जात नाही. पण प्रियजनांनो, आम्ही हे लक्षात अ-, घेतलं पाहिजे की जसं प्रियजनांनो मिठा, मिठाला किंमत नाही परंतु महत्व आहे, तसं प्रियजनांनो जर आमच्या जीवनाविना विना किंवा आमच्या विना अनेक लोकांना प्रियजनांनो किंमत येत नाही. ज्या ठिकाणी आपण राहतो त्या ठिकाणी आम्हाला किंमत दिली गेलेली नाही, तर त्या ठिकाणी प्रियजनांनो त्या समोरच्या व्यक्तीला देखील महत्व येत नाही. जसं मिठाला त्या भाजीमध्ये किंवा कोणती वस्तू बनवतो त्या ठिकाणी मिठाचा वापर केला गेलेला नाही, तर त्या ठिकाणी प्रियजनांनो त्याला महत्व नाही. तसं ज्या ठिकाणी आम्ही असतो त्या ठिकाणी जर आम्हाला महत्व नाही किंवा आम्हाला किंमत दिली गेलेली नाही तर त्या ठिकाणी त्या समोरच्या व्यक्तीला देखील महत्व हे येत नाही. परंतु प्रियजनांनो पहा, आम्ही या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे की आम्हाला जरी जगामध्ये आम्हाला किंमत नाही किंवा आम्हाला महत्व दिलं जात नाही, ज्या ठिकाणी आपण राहतो समाजामध्ये किंवा काही नोकरी कार्य आपण करतो त्या ठिकाणी जरी आम्हाला किंमत दिली जात नाही, परंतु प्रियजनांनो आम्हाला प्रभू येशू ख्रिस्ताने या जगामधून निवडलेले आहे. आम्हाला प्रभू येशू ख्रिस्ताने आम्ही निवडलेले लोक आहोत. जर आपण योहानाचे सुवर्तमान पंधरावा अध्याय आणि वचन एकोणावीस पाहिलं तर त्या ठिकाणी आम्हाला काही गोष्टी आम्हाला आढळतात आणि आपण ते शास-, तो शास्त्र भाग आपण वाचन करू. योहानाचे सुवर्तमान याचा पंधरावा अध्याय आणि वचन एकोणावीस मध्ये असं म्हटलेलं आहे, पंधरा आणि एकोणावीस, तुम्ही जगाचे असता तर जगाने जगाने स्वकीयावर प्रेम केले असते, परंतु तुम्ही जगाचे नाही, मी तुम्हाला जगातून निवडले आहे, म्हणून जग तुमचा द्वेष करते. या ठिकाणी वचन काय म्हणत आहे प्रियानो, आपण मिठाविषयी पाहत आहोत, मिठाच्या गुणधर्माविषयी पाहत आहोत. आणि म्हणून पहिली गोष्ट आपण पाहत आहोत की मीठ एक स्वस्त वस्तू आहे आणि म्हणून मिठाला जे दुकानाच्या बाहेर ठेवलं जात असतं, तसं या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो तुम्ही जगाचे पृथ्वीचे मीठ आहात. तर आज समाजामध्ये कदाचित आम्हाला देखील किंमत नसेल, महत्व दिलं जात नसेल, परंतु पहा प्रभू येशू ख्रिस्त या ठिकाणी वचनामध्ये आम्हाला म्हणतो की परंतु तुम्ही जगाचे नाही म्हणून मी तुम्हाला जगातून निवडले आहे. म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताने आम्हाला जगामधून निवडलेलं आहे. आणि पुढे वचन काय म्हणतं, म्हणून जग तुमचा द्वेष करते. या ठिकाणी वचन म्हणतं की म्हणून जग तुमचा द्वेष करते. का द्वेष करते? कारण प्रभू येशू ख्रिस्ताने आम्हाला जगामधून निवडलेलं आहे. आणि प्रियानो, प्रभू येशू ख्रिस्ताविषयी जर पाहिलं तर प्रभू येशू ख्रिस्ताच्या देखील जगाने द्वेष केला, प्रभू येशू ख्रिस्ताच्या छळ केला, द्वेष केला आणि त्या द्वेषामधून प्रभू येशू ख्रिस्त गेला. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्त या ठिकाणी म्हणतो की आम्हाला प्रभू येशू ख्रिस्ताने या जगामधून निवडलेलं आहे आणि प्रभू येशू ख्रिस्ताने आम्हाला निवडलेलं आहे, तर आम्ही प्रियानो त्या प्रभू येशू ख्रिस्ताचा मागे चालणारे लोक आहोत. आणि प्रभू येशू ख्रिस्ताचे मागे चालणं म्हणजे प्रियानो क्लेशामधून जाणं, काही वेळेस दुःखामधून जाणं, काही वेळेस प्रियानो लोक आमच्या द्वेष करतील, लोक आमचं छळ करतील. म्हणजे या ज्या गोष्टी आहे हे निवडलेल्या लोकांमध्ये आहे. ज्या लोकांना प्रभू येशू ख्रिस्ताने या जगामधून निवडलेलं आहे त्या लोकांचं आहे आणि त्यामधून जावं लागतं. आणि म्हणून प्रियजनांनो, मी अगोदर म्हटलं की जसं जगामध्ये आम्हाला किंमत नसेल किंवा महत्व दिलं जात नसेल, परंतु ही एक महत्वाची गोष्ट आम्ही लक्षात ठेवली पाहिजे. जगामध्ये आम्हाला किंमत नाही, परंतु त्या प्रभू येशू ख्रिस्ताने आम्हाला या जगामधून निवडलेलं आहे. यासाठी की प्रियजनांनो, जग आम्हाला महत्व देत नाही, परंतु तो प्रभू येशू ख्रिस्त आम्हाला महत्व देतो. आणि प्रियजनांनो, आम्हाला आमच्याद्वारे तो प्रभू येशू ख्रिस्त त्याचं गौरव हे करून घेत असतो. म्हणून माझ्या प्रियानो, या जगामध्ये राहत असताना आम्ही निराश होऊ नये. कोणत्या वेळेस, ज्या वेळेस लोक आमच्या आम्हाला महत्व देत नाही ना, त्यावेळेस आम्ही निराश होऊ नये. लोक आमच्या द्वेष करतात ना, त्यावेळेस आम्ही निराश होऊ नये. कारण जर प्रभू येशू ख्रिस्ताचं या जगाने त्याप्रमाणे केलेलं आहे, तर आम्ही या जगामध्ये राहत असताना आमचं देखील त्याप्रमाणे करू शकतात. आणि म्हणून प्रियानो, काही वेळेस आम्हाला आमचा स्वभाव असतो की एखाद्या वेळेस आम्हाला कुठेतरी महत्व दिलं जात नाही, आमच्या विरुद्ध बोललं जात असतं, त्यावेळेस आम्हाला वाईट वाट वाईट वाटतं आणि आम्ही निराश होतो. आणि काही वेळेस प्रियानो, त्या ख्रिस्तीपणापासून, एक खारटपणापासून आम्ही दूर जाण्याचा प्रयत्न करतो. परंतु प्रियजनांनो, आम्ही आम्ही या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे की प्रभू येशू ख्रिस्ताचं देखील याप्रमाणे केलेलं आहे. म्हणून प्रियजनांनो, आज आपण एक पृथ्वीचे मीठ म्हणून आपण आपलं जीवन हे जगत आहोत. एक ख्रिस्ती जीवन जगत असताना एक पृथ्वीचं मीठ म्हणून आपण जीवन जगत आहोत, तर आपला खारटपणा जाऊ देऊ नये. जो खारटपणा आपल्यामध्ये आहे, जो एक रुचकरपणा आहे, तो आम्ही जाऊ देऊ नये. म्हणून आपल्यामध्ये सदैव एक ख्रिस्त ख्रिस्तीपणाचा खारटपणा आपल्यामध्ये हा असावा. आणि म्हणून प्रियजनांनो, आम्ही परमेश्वराच्या सेवेसाठी रुचकर बनावं. आम्ही प्रियजनांनो परमेश्वराच्या सेवेसाठी स्वादिष्ट बनावं. आम्ही दान धर्म करण्यासाठी रुचकर बनावं. आम्ही अनाथ व विधवा यांची काळजी घेण्यात आम्ही स्वादिष्ट बनावं. आम्ही प्रियजनांनो प्रभू येशू ख्रिस्ताची सेवा करण्यासाठी आम्ही रुचकर बनावं. कारण प्रियानो, मिठाचा हा एक गुणधर्म आहे की आम्ही रुचकर असावं. आणि म्हणून प्रियजनांनो, आम्हाला महत्व दिलं जात नसेल तर प्रियजनांनो आम्ही चिंता करू नये किंवा आम्ही निराश होऊ नये. हा पहिला गुणधर्म आपण पाहत आहोत किंवा पहिली गोष्ट आपण पाहत आहोत ती हीच की किंमत नाही, मिठाला किंमत नाही, परंतु त्याचे महत्व अधिक आहे. दुसरी गोष्ट आपण पाहू ती म्हणजे प्रियजनांनो पहा, प्रभू येशू ख्रिस्त तर आम्हाला म्हणतो की तुम्ही पृथ्वीचे मीठ आहात. मग दुसरी गोष्ट आहे, मीठ हे दररोज उपयोगात येणारी वस्तू आहे. मीठ हा असा पदार्थ आहे प्रियजनांनो, अनेक गोष्टींचा उपयोग दररोज होत नसेल, परंतु प्रियजनांनो मीठ हा असा पदार्थ आहे त्याचा दररोज आपल्या जीवनामध्ये उपयोगात येत असतो. दररोज त्याचा उपयोग हा केला जात असतो. ज्या अति महागातल्या महागातल्या गोष्टी असतात ना, त्यांच्या देखील प्रियानो दररोज उपयोग होत नाही. उदाहरणासाठी सोनं आहे, चांदी आहे, या ज्या वस्तू आहेत प्रियजनांनो, याची किंमत आज लाखोच्या वर आहे. याची किंमत आज लाखोच्या वर आहे. परंतु प्रियजनांनो, या ज्या वस्तू आहे या वस्तूंचा उपयोग हा दररोज होत नाही. कधीतरी प्रियजनांनो एखादा एखादा कार्यक्रम आहे, एखादा फंक्शन आहे किंवा किंवा लग्न प्रसंग आहे, त्यावेळेसच प्रियजनांनो या ज्या वस्तू आहे यांचा उपयोग हा केला जातो. त्यावेळेसच या वस्तूंना महत्व दिलं जात असतं. आणि मग प्रियानो पहा, जे एक सेफ जागा असते त्या ठिकाणी या वस्तूला ठेवलं जातं. शोकेस कपाट आहे असल्या ठिकाणी, ज्या ठिकाणी सेफ जागा आहे त्या ठिकाणी प्रियजनांनो तिजोरीमध्ये या वस्तूंना बंद केले जाते. परंतु ज्यावेळेस मिठाविषयी आपण पाहतो तर प्रियजनांनो मीठ हे किंमतीने जरी अल्प आहे, परंतु प्रियजनांनो त्याचा उपयोग हा रोज केला जात असतो. रोज त्याचा उपयोग हा केला जात असतो. आणि म्हणून प्रियजनांनो आम्ही एक ख्रिस्ती म्हणून राहत असताना आमचा उपयोग ख्रिस्ताच्या सेवेसाठी, जसं मिठाचा उपयोग रोज होत आहे तसं ख्रिस्त सेवेसाठी ख्रिस्ताची आराधना करणं, ख्रिस्ताची प्रार्थना करणं, पवित्र लोकांची सेवा करणं, देवाच्या वचनाचं वाचन करणं, सुवार्ता सांगणं, एकमेकांची काळजी घेणं, अनाथ व विधवा यांची दाद घेणं, ही एक सेवा आहे. म्हणजे हा एक गुणधर्म त्या ठिकाणी मिठाचा दाखवलेला आहे. तसं प्रियजनांनो, आम्ही मीठ म्हणून राहत असताना आम्हाला ते करणं म्हणजे दररोज आम्हाला इतरांच्या उपयोगात येणं हे गरजेचं आहे. कारण काय, प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, तुम्ही पृथ्वीचे मीठ आहात. जरी आपला किंमत कमी आहे, अल्प आहे, परंतु महत्व हा अधिक आहे. आणि म्हणून प्रियजनांनो, आपण एक मीठ म्हणून म्हणून एक ख्रिस्ती व्यक्ती मीठ म्हणून राहत असताना आम्हाला प्रियजनांनो या गोष्टीकडे लक्ष देणं आहे. पहिली गोष्ट आपण पाहिले की किंमत अल्प आहे, परंतु प्रियजनांनो महत्व अधिक आहे. दुसरी गोष्ट आपण पाहत आहोत, मीठ हा दररोज उपयोग येणार उपयोगात येणारी वस्तू आहे. आणि म्हणून प्रियजनांनो, एक ख्रिस्ती म्हणून जीवन जीवन जगत असताना आम्ही देखील प्रियजनांनो रोज परमेश्वराच्या सेवा कार्यासाठी इतर जणांचं मदत किंवा त्यांची सेवा करण्यात प्रियजनांनो आम्ही पुढे असू, जेणेकरून प्रियजनांनो या ठिकाणी जे वचन आहे त्यानुसार प्रियजनांनो आपण एक गुणधर्म आपण पालन करू, जेणेकरून परमेश्वर देव आम्हाला आशीर्वादित करेल. म्हणून देवबाप करो आज या सायंकाळच्या वेळेस हे जे देवाचे वचन आम्हाला प्राप्त झालं त्याद्वारे देवबाप आम्हा सर्वांना आशीर्वाद देऊ.